हेरले कौतुक विद्यालयात गणेशोत्सवानिमित्त हळदी कुंकू समारंभ व पारंपरिक खेळ. हेरले तालुका हातकणंगले येथील कौतुक विद्यालयामध्ये गणेशोत्सवानिमित्त हळदी कुंकू समारंभ व पारंपरिक खेळाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये घागर घुमवणे, सूप नाचवणे, फुगडी, छियापू यासारख्या पारंपरिक खेळांचा सर्व महिला पालकांनी आस्वाद घेऊन मोठ्या उत्साहात कार्यक्रम संपन्न झाला.
याप्रसंगी संगीत खुर्ची, उखाणे अशा प्रकारचे मनोरंजनात्मक खेळही घेण्यात आले. खूप उत्साहाने व हिरारीने सर्व महिलांनी सदर कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला व आपला आनंद द्विगुणित केला. यामध्ये अनुक्रमे सूप नाचवणे रंजना पाटील, छियापू सुष्मिता पाटील, घागर घुमवणे वनिता चौगुले, काटवटकणा सोनम भोसले, संगीत खुर्ची ऐश्वर्या हवालदार, काळे मंगळसूत्र कविता चौगुले, भांगेत कुंकवाचा टिळा सुनीता कुंभार, पारंपरिक दागिने कल्पना माने, एकुलती एक लेक निशिगंधा माने, सासू सुनेची जोड सुष्मिता पाटील या महिलांनी बक्षीस पटकावलं. कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व महिला पालकांचे तसेच कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन आपली कला सादर करणाऱ्या सर्व महिलांचे कौतुक विद्यालयातर्फे सत्कार करण्यात आला. संस्थेचे संचालक सुनील भोसले, मुख्याध्यापक रेखा सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली सदर उपक्रमाचं आयोजन करण्यात आले. उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी शुभांगी ढवळे, अक्षिता कुळेकर, ज्योती पाटील, करिश्मा खतीब, शीतल कोळी, प्रतीक्षा पाटील, नीता माळी, श्वेता पाटील, रुपाली घुगरे यांनी विशेष परिश्रम घेतले. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, हेरले.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.